भारतीय स्वातंत्र्यदिनानिमित्त सर्व धर्मगुरूंचा करण्यात आला सन्मान. समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष जावेद खान यांची शासकीय विश्रामगृहात माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान नांदेड शहरातील शासकीय विश्रामगृहात प्राप्त झालेल्या माहितीनुसार राष्ट्रीय एकात्मता टिकवून राहण्यासाठी समाजवादी पक्षाच्या वतीने अनोखा उपक्रम राबविण्यात आला आहे. नांदेड जिल्ह्यातील सर्व धर्मियांच्या धर्मगुरूंचा सन्मान यावेळी समाजवादी पक्षाच्या वतीने करण्यात आला आहे. भारतीय स्वातंत्र्यदिनानिमित्त या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. नांदेडच्या शासकीय विश्रामगृह येथे हा सन्मान सोहळा पार पडला आहे. यावेळी नांदेड जिल्ह्यातील सर्व धर्मांचे धर्मगुरू सहभागी झाले होते. देशात राष्ट्रीय एकात्मता आणि शांतता राहिली पाहिजे, देश प्रगतीच्या दिशेने वाटचाल करावा, अशी भावना समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष जावेद खान यांनी व्यक्त केली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणाले समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष जावेद खान.
आज नांदेड के शासकीय विश्रामगृहात समाजवादी पक्षातर्फे देशाच्या एकतेसाठी सर्व धर्मगुरूंच्या सन्मानासाठी एक प्रोग्राम ठेवण्यात आलेला होता. त्यामध्ये सगळे धर्माचे वरिष्ठ धर्मगुरू इथं आलेले होते. त्यांचा सत्कार इथं झाला आणि आमचा उद्देश एकच आहे की समाजवादी पक्षाहून सर्व समाज मिळून देशाच्या प्रगतीसाठी योगदान द्यावे. आम्ही धर्मगुरू यांच्या चर्चा करून नांदेड जिल्ह्यामध्ये लवकरच आमच्यातर्फे, आमच्या पक्षातर्फे एक फ्री ॲम्ब्युलन्स, एक नांदेड शहरामध्ये स्कूल आणि काल 15 ऑगस्ट रोजी गोरगरीब विद्यार्थ्यांना बॅग आणि नोटबुक वाटप करणार.